मित्रांनो, गर्दी वाढत चालली आहे. कुरुलचे सर्व नागरिक लोकसभेच्या मतदानासाठी येत आहेत. कोण असेल आघाडीवर? आणि मित्रांनो, मतदानाचे निकाल 4 जूनला असू शकते मतदान. आपण जाणून घेऊया.
निकाल म्हणा चार.
4 जूनला मतदानाचा निकाल असू शकते. आमचे कुरुलगावचे साहेब रणदेव साहेब, चंदन शिवे साहेब यांना आपण थोडी माहिती विचारू.
चंदन शिवे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग, मोहोळ तालुका अध्यक्ष.
काय तुमच्या विषयी जरा थोडी माहिती देऊ शकता? बोला.
हॅलो, नमस्कार. आज 7 मे 2024 लोकसभा निवडणूक लागलेली आहे. या मतदानाच्या दिवशी सदर लोकशाही पद्धतीनं गुप्त मतदान असतंय.
नाही तिकडे बघाय
त्या मतदानाचा कल आतापर्यंत अद्यापर्यंत आता सध्या तापमानाचा विचार केला असता
किती टक्के झाले?
पारा वाढत
पारा 44.4 वाढलेला आहे. या तापमानासुद्धा आमचे कुरुल गावातील मतदार यांनी मतदानाचा हक्क बजावण्यात अग्रेसर आहेत. तरी या माध्यमातून
किती टक्के होईल?
या मतदानाचा टक्केवारी पाहता 50%पर्यंत मतदान होईल अशी माझी आशा आहे.
नाही, नाही, 100
हां, नाही नाही नाही, 50%,
98.
50 झाले, 50 झालेलं आहे.
50% नाही नाही, 50% झालं ना,
आता 50
म्हणे 50
50 ते 55% माझी अपेक्षा आहे.
झालेलं आहे.
माझ्या झालेलं नाही, हो, वस्तुस्थिती आहे ते सांगा.
झालेला आहे.
बरं ठीक आहे, चला चला.
हां, तरी आपला विजय मी आताच घोषित करतो, पण मी ते बोलू शकत नाही. लोकशाही पद्धतीनं मतदान गुपित असल्यामुळं मी त्या निकालाचा 4 जूनला निकाल आहे, विजय घोषित नाही. मतदान सांगतेलीच. आता मतदानाचा कौल कुणीकडे आहे ते माझे मित्र हे बोलणार आहे. तो बोलतोय, बोल बोलो बोलो.
पाटील आले, पाटील.
हां, माझे मित्र तात्या पाटील यांनी आपले मुलाखत घ्यायचं चालू आहे.
काढायला शूटिंग.
तसेच आमचे गावचे पाटील साहेब यांचे बी आगमन झाले. आपले चार शब्द मांडावे.
मनोगत.
लोकसभेसाठी मतदान करावे, जनतेने मतदान करावे की नाही? का तुम्ही केलं का मतदान?
आज ह्या ठिकाणी लोकसभेसाठी मोजे कुरुल या ठिकाणी शांततेत मतदान सर्व पार पडत आहे आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे त्या ठिकाणी. आणि सध्या एकंदरीत पाहता दुष्काळाचे हाय जनतेला बसत आहेत आणि चारा पाण्याची कमतरता भासत असल्यामुळे दूध उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आलेला आहे व सरकारने त्वरित पाण्याचे टँकर चालू करावेत व जनावरांच्या चाऱ्याचा सोय करावा, चारा डेपो वगैरे उपलब्ध चालू, हां, चारा डेपो छावण्या वगैरे चालू सुरू कराव्यात कुरुल गावामध्ये. आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर न सोडता शेतकऱ्यांची परिपूर्ण काळजी घ्यावी. हां, आणि आचारसंहिता जरी असली तरी आदर्श आचारसंहितेचं पालन करून सर्व अधिकारी वर्गाने लगेच ते चाऱ्याचा उपलब्धता करून सगळ्यांना, जनतेना, शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
आपल्या गावातलं मतदानात टक्केवारी किती आहे?
हां, सध्या टक्केवारी उपलब्ध माहितीनुसार 14% आलेली आहे.
शेवटपर्यंत
तर तसं काय निश्चित सांगता येणार नाही.
मतदान आकडा किती आहे साहेब? तरी अंदाज मतदान आकडा 18 पण
तर जरा हां उन्हाचा पारा वाढत असल्यामुळे अल्प प्रतिसाद होत आहे दुपारच्या सत्रामध्ये. तर सायंकाळच्या सत्रामध्ये थोडं टक्केवारी वाढेल मताची, असे एकंदरीत चित्र आहे, असं आहे.
साहेब. हो पाटील साहेब, आता सध्याला कल कोणाचा असू शकते?
हां, सध्याचं वातावरण
सध्या कल कोणाकडे आहे, काँग्रेस की भाजप? महत्वाचा मुद्दा घ्यायचा आपला.
सध्या काँग्रेस महाविकास आघाडीने जाहीरनाम्यामध्ये अनेक वचनं शेतकऱ्यासाठी, शेतकरी कामगार वर्गासाठी, सुशिक्षित बेरोजगारासाठी चांगल्या योजना त्यांनी दिलेल्या आहेत आणि देणार आहेत.
जाहीरनामा
आणि जाहीरनामा पाहता जनतेच्या हिताचा आहे व जनतेचा तो फायद्याचा आहे.
त्यासाठी
आणि कल तसा पाहता मतदारांचा कल हा काँग्रेस पक्षाचे आहे व आमचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे ह्या बहुमताने निवडून येणार आहेत आणि त्या लाखोंच्या मताने विजय होतील.
बस बस बस.
आपले मनोगत यांनी, पाटील साहेबांनी यांचे मनोगत त्यांच्या मनात जी इच्छा होती त्यांनी जाहीर केलेलं आहे. आपण जाणून घेऊया अशाच घडामोडी, सर्वांच्या मनातील भावना, विचार, तुमच्या मनातील सर्व प्रश्न, सर्व उत्तरं तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवर मिळतील. माझ्या चॅनलचं नाव आहे किसनदेव न्यूज चॅनल. यूट्यूब चॅनलचे नाव आहे किसनदेव माळी. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण जाणून घेऊया तुम्हाला मित्रांनो, तसेच मी दाखवण्याचा प्रयत्न करेन मतदान कशा प्रकारे होत आहे, पोलिसांचे व्यवस्थापन कसे आहे, ग्रामपंचायतचे व्यवस्थापन गावामध्ये कसं आहे, सर्वांचे पाण्याची सोय आहे का, सर्व गोष्टींची आपण व्यवस्था पाहूया आपण. चला,
पाटलाची पाणी व्यवस्था काय?
हे झालं आता.
बरं झालं झालं आता.
आपण पाहू शकताय हे कुरुलचे मतदान केंद्र आहे, लोकसभेचे मतदान केंद्र आहे. भरपूर वयस्कर व्यक्ती ही या मतदानासाठी येत आहेत, आपण पाहू शकताय.